नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत हिवाळा स्पेशल रेसिपी तुरीच्या दाण्यांची भाजी आणि खूप सुंदर आंबट गोड झणझणीत अशी ही भाजी लागते. तर तुम्हाला रेसिपी बघायला नक्कीच आवडेल. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, तुरीच्या दाण्यांची झणझणीत अशी आमटी. आज आपण तुरीच्या शेंगांचे दाणे काढून त्यांची भाजी करणार आहोत. तर ही खूप सुंदर चटकदार झणझणीत अशी भाजी कशी करायची ते आज आपण बघूया. तर इथे मी तुरीच्या शेंगांचे दाणे काढले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मंडळी, गॅस ऑन करून गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं तापलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा होईल इतकं तेल घालून घेऊया. तेल थोडं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण राई दाणे घालूया. 1 चमचा राई दाणे घालत आहे. राई तडतडायला लागलेली आहे. गॅस कमी करून घेऊया. आता त्यामध्ये मी थोडंसं जिरं घालते. जिरं घातल्यानंतर दालचिनी, 2 छोटे चक्री फूल, 2-3 लवंगा, एक मोठी वेलची, काळी वेलची घेतलेली आहे, 4-5 मिरी दाणे घालून घेऊया, 2-3 तेजपत्ता. हे सर्व आपल्याला परतायचं आहे. त्यामधून सौम्य सुगंध येईल इतकाच गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, कारण हे खडे मसाले करपता कामा नये. आता यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालते. ती सुद्धा आपल्याला परतायची आहे. गॅस मंद आचेवरच आहे, पण पातेलं गरम झालेलं आहे. लसूण पेस्ट असल्या कारणाने ती तळाला लागते. तुम्हाला असं वाटत असेल जर पेस्ट तळाला लागते तर थोडंसं पाणी ॲड करा. आता त्यामध्ये मी कढीपत्ता आणि 2 मिरच्या कट करून घातल्यात, शॉर्ट घ्यायचा राहिला. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त कढीपत्त्याचा सुवास आणि मिरचीचा सुगंध बाहेर पडलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, आगरी पद्धतीचा लाल तिखट घेतलेला आहे आणि लाल मसाल्याला खूप छान असा कलर आहे. चवीपुरतं हिंग घालूया. ह्या भाजीमध्ये हिंग मस्त आहे, कारण या भाजीला जो हिंगाचा सुवास येतो तो खूप छान येतो. हे सुद्धा आपल्याला मंद गॅसवर सौम्य सुवास बाहेर पडेसपर्यंतच परतायचा आहे. मसाला बिलकुल करपून द्यायचा नाही.
मस्त सुवास बाहेर पडलेला आहे. तुम्ही बघू शकताय गॅस मंद आचेवरच आहे आणि फोडणी खूप लाल भडक दिसत आहे. तर इथे गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, नाहीतर फोडणी करपेल, भाजीचा रंग आणि चव सुद्धा बदलेल. तर ह्या स्टेजला आता आपण ह्यामध्ये तुरीचे दाणे ॲड करूया. गॅस आता मीडियम आचेवर करते. मीडियम आचेवर एखाद मिनिटभर हे दाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दाणे परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास होईल इतकं पाणी घालायचं आहे. पाणी गरम घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय गरम पाणी घातल्याने लगेच उकळी यायला सुरुवात झालेली आहे. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर झाकण देऊन 2 ते 3 मिनिटं ह्या भाजीला मीडियम आचेवर शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. छान अशी उकळी आलेली आहे. तुरीचे दाणे अर्ध कच्चे झालेले आहेत. आता यामध्ये आपण एक गोल चकत्या केलेलं वांग घालूया. वांग कापून पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे ते काळं पडत नाही. त्यानंतर त्यामध्ये जाडी भरडी कापलेली मेथी घालूया. इथे मी 1 जुडी मेथी घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आता मिक्स करून घेऊया. पुन्हा झाकण देऊन 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. 3-4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त. आता तुरीचे दाणे शिजलेत का ते बघून घेऊया. तुरीच्या दाण्यांना अशी आकडी पडली की दाणे शिजले असं समजावं, तरी पण मी तुम्हाला प्रेस करून दाखवते किती स्मूथ झालेत ते. तर दाणे शिजलेले आहेत, गॅस मंद आचेवरच आहे. वांग सुद्धा शिजलेलं आहे, मेथी सुद्धा त्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता त्यामध्ये आपण एका टॅमॅटोची प्युरी घालूया. प्युरीचं भांडं देखील धुवून घेतलेलं आहे. प्युरी घातल्यानंतर 1 वाटी नारळाचं दूध हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. 1 टाप कोकम, थोडंसं गूळ मिक्स करून घेऊया आणि एक छान अशी उकळी काढूया. छान अशी उकळी आलेली आहे. आता थोडासा गरम मसाला घालूया. अगोदरच आपण खडे मसाले वापरले आहेत म्हणून थोडासा चिमूटभर गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी मिक्स करून घेऊया.
तर अशा प्रकारे तुरीची झणझणीत चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.